झाल्याचं ऐकलं आणि खूप दुःख झालं, कारण गेली काही वर्ष त्यांची सेवा करण्याचा योग आला होता. त्यांना वयोमानाने काही आजार होते आणि प्रत्येक आजारामध्ये आईंची सेवा करण्याचं भाग्य मिळालं मला. त्यांच्या आजारांमध्ये सुद्धा त्यांचा हसमुख चेहरा आणि आजारावर मात करण्याची झुंजार वृत्ती जी आहे त्याच्यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. की आजार जरी असला, त्रास जरी होत असला तरी डॉक्टर मला बरं वाटतंय आणि आपल्याला माहिती असतं की नाही, यांना जास्त गंभीर आजार आहे आणि ह्या त्यांच्या धैर्याने, त्यांच्या हिमतीने आज उभे आहेत म्हणून. माझ्या लहान भावासारखे असणाऱ्या नरेंद्रने त्यांची खूप सेवा केली. त्यांच्या प्रत्येक त्रासाला, आजाराला ते त्यांना डॉक्टरांकडे नेणं, सगळ्या गोष्टी करणं, याच्यात कुठेही त्यांनी मागे पुढे बघितलेलं नाही आहे. त्यांच्या हातून खूप मातृसेवा घडली आहे आणि मी म्हणेन की असे पुत्र जन्माला घालणं ही फार भाग्याची गोष्ट असते की जे आईवडिलांची अगदी शेवटपर्यंत सेवा करत राहतात. नाहीतर मी असेही पेशंट्स बघतो की दुर्दैवाने त्यांच्याबरोबर ते त्यांना 2-3 मुलं असून सुद्धा हॉस्पिटलमध्ये ICUच्या बाहेर कोणीच नसतं. तसं नरेंद्रने कधी केलं नाही. तो कायम आईच्या बरोबर राहिला आणि आईची सेवा केली. मला खात्री आहे की आईंना नक्कीच अभिमान वाटत राहील की त्यांनी नरेंद्रसारखे सुपुत्र जन्माला घातले की जे पत्रकारिता करता करता समाजसेवाही करतात आणि माणसंही जोडतात. मी त्यांना मनपूर्वक आदरांजली अर्पण करतो. धन्यवाद.
तुकाराम महाराजांनी म्हटलं आहे की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक वाटे देवा. आणि म्हणून आत्ताच डॉक्टर साहेबांनी त्याचबरोबर दिदींनी आपल्याला जे विचार मांडले ते विचार खरोखरच आपण ते विचार अंगी बांधले तर निश्चितच आपल्या माता पित्यांची सेवा आपल्या हाती होईल. यानंतर मी उगले सरांना विनंती करतो की त्यांनी एका कवितेने समारोप करावा.